श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जपमाळमध्ये 108 मणी का असतात? हिंदू धर्मात माळ जपण्याला विशेष महत्त्व दिला जातो. असं म्हणतात, माळ जप केल्याने मानसिक शांती मिळते, तर माळ जप केल्याने भटकलेला मन एकाग्रस्थ होतं. तर जप करण्यासाठी अनेक जण वेगवेगळ्या माळा वापरतात आणि ती जपमाळ कोणी 27 मणी असलेली वापरतात, तर कोणी 54 मणी असलेली वापरतात, तर कोणी 108 मणी असलेली माळ जप करण्यासाठी वापरतं. पण कोणाला माहीत आहे का 108 मणी माळेमध्ये का असतात? या प्रश्नाचं उत्तर कोणाला माहीत आहे का? आपल्या शास्त्रामध्ये 108 मण्याच्या माळेला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण 12 राशी 9 ग्रह यांचा गुणाकार 108 होतो. विश्वाची आणि पंचांगची संख्या देखील 108 आहे. धान्य सुद्धा पेरल्यावर ते 108 दिवसांनी आपल्याला बघायला मिळतं. पंचांगच्या 5 अंकांची बेरीज 108 आहे. निसर्गाला या गोष्टी ग्राह अनुकूल आहेत, तसंच आपण करावं. जप करण्याची माहिती आपण जप करताना प्रथम माळ अंगठ्यावर घ्यायची, नंतर 4 नंबरच्या बोटावर घ्यायची आणि माळ जप करायची. जप करताना मेरुमणी कधीही ओलांडायचा नाही. असे म्हणतात, 100 मणी आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जपतात आणि 8 मणी आपल्या गुरुसाठी जपतात. आणि म्हणूनच विशेष करून लोक 108 मणी असलेला माळ जप करण्यासाठी वापरतात. तर मित्रांनो, तुम्ही पण जास्तीत जास्त हे 108 मणी असलेलीच माळ जप करा, त्यांचे विशेष तुम्हाला फायदे मिळतील आणि तुमचं चांगलं होईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.